बातमी भाईंदरमधून. Mira Road भाईंदर पूर्वेच्या तलाव रोड भागात भर नागरी वसाहतीत बिबट्या आल्यामुळे लोकांमध्ये एकच घबराट माजली. बिबट्यानं 3 जणांना जखमी केल्याचं प्राथमिक वृत्त आहे. बिबट्या हा सध्या पारिजात इमारतीमध्ये असून अग्निशमन दलानं एक जखमी मुलीस सुखरूप बाहेर काढलं. आज सकाळची ही घटना असून बिबट्या अजूनही पारिजात इमारतीतच आहे.
बिबट्या.
आपण ही दृश्य पाहतोय मीरा भाईंदर मधील पारिजात इमारतीतली ही दृश्य आहेत. भर नागरी वस्तीत हा बिबट्या शिरलाय.
बिबट्या.
दृश्य तुम्ही पाहू शकतोय. खरं तर भयावह ही दृश्य आहेत, कारण बिबट्यानं नागरिकांवर हल्ला देखील केलाय आणि बिबट्या हा सध्या पारिजात इमारतीत आहे. अग्निशमन दलानं
भाईंदरच्या तलाव रोड परिसरातील Parijat इमारतीमध्ये बिबट्या आढळून आलेला आहे. या बिबट्याने तब्बल 3 लोकांवर प्राणघातक हल्ला केलेला आहे. या लोकांना जवळच्याच रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलेला आहे. अजून किती लोकांवरती या बिबट्याने हल्ला केलेला आहे का यासाठी अग्निशमन विभागाचे जवान जे आहे ते प्रयत्न करत आहेत. मात्र ज्या लोकांवरती या बिबट्याने हल्ला केला होता त्यांना जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आलेला आहे. त्यांची प्रकृती जी आहे ती चिंताजनक बोलली जात आहे. मात्र सकाळच्या सुमारास हा बिबट्याने या परिसरामध्ये आला होता आणि त्यानंतरच लोकांनी याला पाहिलं आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मात्र या बिबट्याला परिजारी जी इमारत आहे, इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर हा बिबट्या अडकून पडलेला आहे. लोकांनी या बिबट्याला अडकून ठेवलेला आहे, जेणेकरून या बिबट्याला लवकरात लवकर पकडता येईल आणि ह्या परिसरामध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते कुठेतरी शांत होईल. या पद्धतीने आता अग्निशमन विभाग असेल, अन्य विभाग जे असतील, ह्या बिबट्याला कशा पद्धतीने पकडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय ही ताजी दृश्य मीरा भाईंदर मधली बिबट्याची दहशत माजली.